काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? पंच्याण्णव हजारापेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
गेल्या चाळीस वर्षांपासून नाशिकच्या सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये दिनकर पाटील यांचं कुटुंब काम करत आहे. या माध्यमातून जनतेचे अनेक प्रश्न त्यांनी सोडवले असून निवडणूक असो की नसो, नागरिकांच्या हिताचा प्रश्न असला की तो दिनकर पाटील हे तडीस नेण्याचं काम मोठ्या खुबीनं करत असतात. गेल्या काही वर्षांपासून दिनकर पाटील यांच्या माध्यमातून जिल्ह्यातील शिवजयंती मंडळांसाठी स्नेह मेळाव्याचं खास आमंत्रण दिलं जात आहे. याच धर्तीवर याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त जिल्ह्यातील स्नेह मेळाव्याचं आयोजन एल डी पाटील शाळा शिवाजीनगर या ठिकाणी करण्यात आलं होतं. यावेळी जिल्हाभरातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवाचे मंडळ सहभागी झाले होते. कार्यक्रमाचं युवा ऊर्जा प्रतिष्ठानचे अध्यक्ष अमोल पाटील यांनी प्रास्ताविक केलं.
महात्मा ज्योतिबा फुले यांच्या या महापुरुषांच्या जयंतीनिमित्त प्रत्येक युवकांना किंवा त्या मंडळांना फुल न फुलाची पाकळी देऊन त्या ठिकाणी दिनकरअण्णा पाटील हे कायम त्या मंडळांना प्रोत्साहित करत असतात. त्याच पद्धतीने परवा होणारा चौदा एप्रिलचा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती अतिशय उत्साहात होत असते. म्हणून आज आपण या ठिकाणी सर्व जमलो आहोत. प्रथम मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि गेल्या तीस वर्षापासून दिनकर अण्णा पाटील, माजी नगरसेविका लताकाकू दिनकर पाटील आमच्या या छत्रपती शिवाजीनगर असेल, श्रमिक नगर, ध्रुवनगर, गंगापूर या भागामध्ये सर्व महापुरुषांच्या जयंती अतिशय थाटामाटात उत्साहात संपूर्ण होत असतात. त्या पद्धतीने उद्यान असतील, जलकुंभ असतील, विविध विकास कामांच्या माध्यमातून अनेक महापुरुषांचे नाव आम्ही या ठिकाणी सर्व धर्मांना, समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न या दिनकर अण्णा पाटील यांच्या माध्यमातून आम्ही सर्व करत असतो. मी आपल्या सर्व युवकांना एवढी विनंती करेल की Nashik शहरामध्ये, Nashik जिल्ह्यामध्ये आपल्याला जेव्हा जेव्हा कुठल्याही प्रकारच्या अडचणी, कुठल्याही कामामध्ये आमच्याकडे कधी या, त्या ठिकाणी आपण आपल्याला मदत करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करू. आणि मी आपल्याला सांगेल का जेव्हापासून महापालिका स्थापन झाली त्यापासून या भागाचं नेतृत्व हे दिनकर अण्णा पाटील, लता पाटील करत असतात आणि आम्हाला या ठिकाणी काम करत असताना अतिशय आनंद होतो की आमच्या भागातील युवक सर्व अतिशय जोमामध्ये सर्व कार्यक्रम करत असतात. त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी सर्वांनी कार्यक्रम करा. आपण या ठिकाणी आला, मी आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार आंबेडकर जयंतीच्या माध्यमातून घराघरात पोहोचवण्यासाठीच आंबेडकर जयंती उत्सव मंडळांना प्रोत्साहन दिलं पाहिजे या उद्देशानं स्नेह मेळाव्याचं आयोजन केलं जात असून कोणतेही गालबोट न लागता जयंती उत्सव साजरा करावा असं आवाहन दिनकर पाटील यांनी केलं आहे.
एकशे तेहतीसवी जयंती नुसती देशातच नव्हे तर भारत भरत नव्हे तर जगभर अनेक राज्यां देशांमध्ये ज्या युगपुरुषानं या देशाला घटना दिली, सर्व जाती धर्माच्या बंधू भगिनींना न्याय देण्याचं काम केलं, चंद्र सूर्य असेपर्यंत शिवछत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचं नाव राहणार आहे. शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुलेंनी या देशातील प्रत्येक भगिनीला शिक्षणाचा न्याय दिला आणि बाबासाहेबांनी घटना दिली. त्या आधारावर आज आपण लोकशाही मार्गाने सर्वांना बोलण्याचा अधिकार, आपलं मत मांडण्याचा अधिकार, प्रत्येकाला न्याय देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेबांनी केलं. मोठ्या थाटामाटात आपण करत असतो. मी एकोणीसशे पंच्याहत्तर पासून महापुरुषांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आपण कुस्त्यांचा सुद्धा कार्यक्रम करतो. शिवजन्म उत्सव असेल, भीमजन्म उत्सव असेल, आमच्याकडून फुल नाही फुलाची पाकळी आम्ही मदत करत असतो. आणि तुम्ही सुद्धा कार्यकर्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काम पुढे नेण्याचं काम तुम्ही करत आहात. काही असो छोटी मोठी जयंती साजरी करून बाबांचे विचार पुढे नेण्याचं तुम्ही काम करतात आणि हे काम आपल्याला युगानुयुग चालू ठेवायचं आहे की ज्या महापुरुषांनी आपल्यासाठी आपल्याला जो आज न्याय मिळतोय, आपण जे आज माणूस म्हणून जगतोय तर ते या महापुरुषांमुळे जगतोय. म्हणून आपण सगळ्यांनी कोणताही जातीभेद धर्मभेद न करता, जगात दोनच जाती आहे, स्त्री आणि पुरुष, चांगलं काम करावं या दृष्टिकोनातून मी जरी मराठा असलो तरी पण जातीभेद न करता या सर्व महापुरुषांनी सर्व जाती धर्माला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी, अमोलसारख्या कार्यकर्त्यांनी हे सगळं काम या महापुरुषांचं पुढे नेण्याचं काम करत राहिलं पाहिजे. अमोलला आम्हाला खूप आनंद होतो.
की आज Nashik जिल्ह्यातून मुलं आलेले, अनेक मंडळ सिन्नरचे आहेत, इगतपुरीचे आहेत, त्र्यंबकेश्वरचे आहेत, Nashik तालुक्यातले आहेत, Nashik शहरातले आहेत, Nashik रोडचे आहेत, देवळाली कॅम्पचे आहेत. सगळी मंडळं या ठिकाणी आले, आम्हाला आनंद वाटतो. आणि त्यांना एक वाटतं की नाही आपण दिनकर पाटलांकडे, अमोल पाटलांकडे गेलो पाहिजे. आणि तुम्ही येतात तो आम्हाला खूप आनंद होतो. तुम्ही आज आलात, आम्हाला आनंद झाला आणि आम्ही तुमचं स्वागत करतो. आम्ही आता अमोल तुम्हाला नावं वाचील, त्याप्रमाणे तुम्ही प्रत्येक ज्या मंडळाचा जो मंडळाचा कार्यकर्ता असेल त्यांनी या आणि तुमची वर्गणी घ्या. आणि मग वर्गणी घेतली का मग बसायचं तर बसा, तुम्ही म्हणशील आम्हाला लगेच निघायला सांगितलं, तर तुम्हाला वाटलं तर बसून राहा सगळ्यांचं होतं, अन्यथा तुम्ही तुमच्या पुढच्या कामाला चला.
छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त स जगद्गुरू संत तुकाराम महाराज क्रीडांगण, गंगापूर शिवार, Nashik या ठिकाणी पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसला सोमवारी सायंकाळी चार वाजताचा विराट कुस्त्यांची दंगल आयोजित करण्यात आली आहे. पंचक्रोशीतील मल्ल पहलवानांनी उपस्थित राहावं असं आवाहन युवा ऊर्जा प्रतिष्ठानचे अमोल पाटील यांनी केलं आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तेवडे, सातपूर.